समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Prithviraj Chavan बाबा मुख्यमंत्री झाल्यानंतर जिल्ह्याच्या विकासाला खऱ्या अर्थानं गती आली. सत्तेत असताना काही लोकांनी मोठा फायदा उठवला, मात्र पक्षाला वाईट दिवस आले की काहींनी बाबांच्या पाठीत खंजीर खुपसला. काही झाले तरी निसर्ग कोणाला सुट्टी देत नसतो. पक्षाशी गद्दारी करणाऱ्या खासदाराला लोकसभा निवडणुकीत लोकांनी धडा शिकवला. आता विधानसभा निवडणुकीत आमदारांची पाळी आली आहे, असं मत राष्ट्रीय काँग्रेसचे निरीक्षक श्रीरंगभाऊ चव्हाण यांनी व्यक्त केलं आहे. खटाव तालुक्यातील वडूज येथे आयोजित कार्यकर्ता निवडणूक आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी प्रदेश सचिव रणजित भैया देशमुख, जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुरेश जाधव, महिला आघाडीच्या अल्पना यादव, अशोकराव गोडसे, डॉक्टर संतोष गोडसे, विजयराव शिंदे, डॉक्टर विवेक देशमुख, डॉक्टर महेश गुरव, राजूभाई मुलाणी, अमरजित कांबळे, नकुसा जाधव, मनीषा पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. श्री चव्हाण म्हणाले, मान मतदारसंघ पक्षासाठी मागण्यांसाठी संघटनेची ताकद वाढवा. त्यासाठी कार्यकर्त्यांनी जिद्द आणि चिकाटीनं कामाला लागावे. नुसते बोलून चालणार नाही तर कृतीची गरज आहे. यावेळी त्यांनी बूथ कमिटी अध्यक्ष आणि इतर पदाधिकाऱ्यांच्या जबाबदारी समजावून सांगितली. रणजित देशमुख म्हणाले, आज तालुक्याच्या सर्व भागातील कार्यकर्ते उपस्थित राहिल्यानं परिपूर्ण बैठक झाली आहे. आता तालुक्याची सर्व कार्यकारिणी बूथ कमिटी पूर्ण झाल्यात. लोकसभा निवडणुकीच्या वेळी धैर्यशील मोहिते पाटील यांच्या उमेदवारीबाबत आपण दोन महिने अगोदर सूचक वक्तव्य केलं होतं. लोकसभा निवडणुकीत आपल्या काँग्रेस कार्यकर्त्यांनी चांगलं काम केल्यानं मोठे यश मिळालं. गद्दार माणसाला धडा शिकवण्यासाठी आपण मागील विधानसभा निवडणुकीत पक्षाची उमेदवारी नाकारून अपक्ष उमेदवारास समर्थन दिलं. आता हक्काचा मतदारसंघ न सोडण्याचा निर्धार आहे. या भूमिकेला खटाव तालुक्यातून पाठिंबा मिळतोय. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला राज्यात मोठे यश यामागे राहुल गांधी यांनी काढलेली भारत जोडो यात्रा कारणीभूत आहे. पुढच्या आठवड्यात राज्यस्तरावर मोठा मेळावा आयोजित करण्यात येणार आहे. डॉक्टर जाधव म्हणाले, काँग्रेस कार्यकर्त्यांनी सत्ताधारी भाजपला टार्गेट करावं. जिल्ह्यात काँग्रेसकडून चार जागांची मागणी करण्यात येणार आहे. त्यापैकी कराड दक्षिण निश्चित आहे. अजून दोन मतदारसंघासाठी प्रयत्न करणार आहोत. मान मतदारसंघासाठी मोठा संघर्ष होणार आहे. पुणे बेंगलोर राज्यमार्ग दुरावस्था विरोधी आंदोलनात जास्तीत जास्त कार्यकर्त्यांनी सहभागी व्हावे. यावेळी बाजार समितीचे उप विजयदादा शिंदे, सौ यादव, दिलीप जाधव यांची मनोगते झाली. डॉक्टर गोडसे यांनी आभार मानले. बैठकीस युवकचे तालुकाध्यक्ष अण्णासाहेब काकडे, ॲडव्होकेट प्रल्हाद सावंत, राजेंद्र लोखंडे, जयकुमार बागल, सदाशिव खाडे, वसंत गोसावी, मनोहर लावंड, ज्ञानेश्वर इंगवले, धनाजी निंबाळकर, किसनराव सानप, राजेंद्र घाडगे, प्रशांत जाधव, श्रीरंग रोमन, संतोष मांडवे, इम्रान बागवान, अनिल साठे, शारदा भस्मे आदी उपस्थित होते.
महाराष्ट्र काँग्रेस कमिटीने प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक ब्लॉकमध्ये जाऊन एक आढावा बैठकीचं नियोजन करण्याच्या संदर्भात आम्हाला त्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्या पद्धतीने सातारा जिल्ह्यामध्ये आठ मतदारसंघ येतात. त्या आठही मतदारसंघामध्ये आम्ही जाऊन त्या त्या मतदारसंघाचा आढावा मी घेत आहोत. की या मतदारसंघामध्ये कुणाची किती ताकद आहे, कुणाला कशा पद्धतीने उमेदवार कोण आहे, अशा पद्धतीची आढावा बैठकीच्या संदर्भामध्ये समोर तुमच्या कार्यकर्त्यांकडनं, लोकांकडनं आम्हाला ते ऐकून आम्हाला त्याचा अहवाल त्या ठिकाणी पाठवायचा आहे. म्हणून त्या ठिकाणी आज आम्हाला सा मान आणि खटाव या दोन्ही तालुक्यांची आज आम्ही आढावा बैठक घेतली आणि आढावा बैठकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी आणि जनतेच्या काही समज कार्यकर्त्यांनी आम्हाला मागणी केली की हा मान खटाव तालुका हा काँग्रेसलाच कसल्या परिस्थितीत सुटला पाहिजे आणि या पद्धतीने आम्हाला त्यांच्याकडे मागणी केली. तर आम्ही ह्या मागणीचा विचार करून आमच्या सृष्टीकडं आमचा अहवाल या पद्धतीने जाणार आहे. परंतु अजून आपली ही राज्यामध्ये देशामध्ये आघाडी आहे, त्यामध्ये उद्धव ठाकरे गट असतील, पवार गट असेल, काँग्रेस असेल, अन्य पक्षाची आम्ही आमच्यामध्ये सामील झालेली इंडिया इंडिया गटाची आघाडीची आमच्या आहे. म्हणून या ठिकाणी अजून कुणाचंही कसलं फायनल झालं नाही, कुणाचंही तसलं काही वातावरण केलेलं नाही. परंतु ज्यावेळेस काही आमच्या आघाडीची मंडळी एकत्र वरती बसतील आणि तो निर्णय होईल, तिथून पुढं ते फायनल होईल किंवा कोण उमेदवार आहे किंवा रणजित देशमुख आहे किंवा अन्य कोणी आहेत किंवा कोणी अन्य आहे, अशा पद्धतीने ते वातावरण त्यावेळी तयार होईल. आता असून कुणाचंही उमेदवारी डिक्लेअर झाली नाही आणि कुणीही काही छातीला वाढू बाळू चोळण्याचं काही कारण नाही, कारण या आघाडीचा धर्म पाळणारी सगळी मंडळी आपण आहे. हा मतदारसंघ म्हणजे काँग्रेसचा असणारा बालेकिल्ला आहे. आतापर्यंत या ठिकाणी काँग्रेसचे जो आमदार निवडून येत होते, गेल्या वेळेस मागच्या काही थोड्या घटना घडल्या आणि त्या पद्धतीने वेगळं वातावरण झालं. परंतु सर्वसामान्य लोकांची अशी इच्छा आहे की हा मतदारसंघ काँग्रेसला सुटावा अशा लोकांची इच्छा आहे. त्या पद्धतीने आम्ही अहवाल त्या पद्धतीने देणार आहोत.
उमेदवारी दिली गेलेली आहे. म्हणून हा काँग्रेसचा हक्काचा मतदारसंघ आहे. त्यावेळेच्या परिस्थिती होती, त्याच्यानंतर आता बरंच पाणी गेलेलं आहे. आज त्या कोण कुठल्या नेत्याबरोबर कोण आहे हे तुम्ही सगळं रोज बघताय आणि त्यामुळे जी जी अडचण ठरल्यामध्ये होती त्यातला एकही मामला त्यांच्याबरोबर नाही. आणि खटाव तालुक्याचा जर विचार केला तर आपल्या तालुक्यामधल्या लोकांची भावना झालेली आहे की आज आमचा आमदार झाला. ह्या तालुक्यात सुद्धा गट तट सगळी परिस्थिती आहे, परंतु आपल्या तालुक्यातली सगळ्या पक्षांची अतिशय सुज्ञ आणि मुरब्बी वाढण्याची भूमिका खटाव तालुक्यातल्या नेत्यांनी घेतलेली आहे. त्यामुळं डॉक्टरांनी सांगितलं आपल्या तालुक्याच्या बाबतीत आपण सगळ्यांनी अतिशय गनिमी व्हायचे आणि चांगल्या पद्धतीने जायला पाहिजे. आपला तालुका युनाईट झाला, आपला आमदार झाला पाहिजे, त्याच्यामध्ये पक्षीय मतभेद राहिले नाहीत आणि सगळ्या नेत्यांचा हक्के आपल्या सगळ्या गोष्टीला पाठिंबा आहे. त्यामुळे आपण थोडंसं बारीक न बघता आज खटावच्या राजकारणात थोडं सगळ्या कार्यकर्त्यांनी व्यापक बघावं, सगळ्यांना आपल्याला मतदान करण्याची एक तीव्र इच्छा आपल्या लोकांना झालेली आहे. त्यामुळे ह्या तालुक्याचा स्वाभिमान जिवंत ठेवण्याची जी भूमिका या ठिकाणी घेतलेली त्या भूमिकेतून आपण जातो. म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो, हा काँग्रेसचा हक्काचा मतदारसंघ आणि तो निश्चित चव्हाण साहेब तुमच्या रूपानं डॉक्टर सुरेश जाधव, आपले नेते सन्माननीय पृथ्वीराज चव्हाण असतील, बंटी पाटील साहेब असतील, नाना भाऊ असतील, थोरात साहेब असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून हा मतदारसंघ काँग्रेसचा घेतला तर आबा तुम्हाला माझी नम्रतेची विनंती, आमच्यापेक्षा जास्त तुम्ही उन्हाळा पावसाळा बघितले आणि तुमच्याकडं तुम्ही ती जी थोडीफार कच्ची मूठ राहील ती निश्चित तुम्ही पक्की.
करू शकता. माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही वेळ द्या. विवेकराव, आता एकदम शेवटचं काय सगळे आणीबाणी परिस्थिती, तुम्ही सगळ्यांनी वेळ दिला तर निश्चित राजूभाई तुमच्यावरती परत विजयराव आपण प्रमुख सर्व पक्ष काय काय म्हणते, पण ती काय म्हणलं तरी ही सगळं आपल्याला जुळवून आणण्याच्या दृष्टीने ही महत्वाचं आहे. पण ही जी आपली जरी गेलं तर काँग्रेसच्या प्रती राहुल गांधींनी आज जो देशामध्ये जो प्रकार असा आहे, ज्वलंत लढा उभा केलेला आहे, त्या लढ्यामध्ये काँग्रेसचे कार्यकर्ते पण सामील होणार आहे. राहुल गांधींच्या बरोबर प्रियंका गांधींनी एक जो झंझावात तयार केलेला आहे, पण संबंध देशामध्ये बदलाचं वारं होते. काही पत्रकार मित्र आहे धनंजयराव, ज्यावेळेस लोकसभेचं ते विश्लेषण चालू खरंच ते खऱ्या अर्थाने राहुल गांधींनी जी भारत जोडो यात्रा काढली ती सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जायची आणि भूमिका घेतली, त्याच्यातून निर्माण झालेली ही परिस्थिती आहे. आज महाराष्ट्राच्या जनतेला काँग्रेस पाहिजे, राहुल गांधी पाहिजे, प्रियंका गांधी पाहिजे, म्हणून त्यांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला काँग्रेसलाही उभारी द्यायचे. मला निश्चित खात्री आहे, महेशरावनी सांगितलं तर चांगला भेटून आपल्याला येत्या दहा ते पंधरा दिवसामध्ये राज्य लेवलचा मोठा कार्यक्रम खटाव मानमध्ये घ्यायचा आहे. त्या दृष्टीने मी सगळ्यांना इन्व्हिटेशन दिलेलं आहे. चार तारखेला मंत्री पाटील बाबा चंदीकांच्या बरोबर बैठक करून पुन्हा भविष्यात असा आपल्याला वाटवायला नाही त्यासाठी आपण सगळ्यांनी अहोरात्र कष्ट घेतली पाहिजेत आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीला आपली जी सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीची ताकद आहे, मान खटावची जी ताकद आहे, चव्हाण साहेबांच्या रूपाने आपल्या तालुक्याचे वा परिवर्तन तयार होते ते आपल्याला दाखवून द्यायचंय. त्या कामात आपण सगळ्यांनी कार्यरत राहूया अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना मी परत एकदा सांगतो, तुमचा आत्मविश्वास अजिबात कमी पडू नका. आपण सगळ्यांशी पेरा पेरा केलेला आहे, तो आता पेरा फेडायची वेळ आलेली आहे. आणि आपल्या तालुक्यामध्ये जी एक सिंसीपणा झालेला आहे आणि मान तालुक्यामध्ये सातारा एक एक मध्ये फोटो प्रसिद्ध झाला होता, तसाच उद्या संध्याकाळी पण एक होणार आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, सगळं आपल्या परिस्थिती आपल्याला अनुकूल होत चाललेली आहे. काँग्रेसचा विचार तळागाळापासून पोचवा आणि त्यासाठी कार्यरत राहा अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि राहिली.
त्याचबरोबर या ठिकाणी मार्गदर्शन शांत चित्ताने ऐकावं अशी मी विनंती करतो.
संध्याकाळी आम्हाला आता पाच वाजता बरोबर टायमिंग दिला, आम्हाला लागलो नाही.
काँग्रेस केली, आघाडी सरकार स्थापन झाले, आघाडी निर्माण झाली. त्यामध्ये उद्धव ठाकरे ठाकरे गट, त्यानंतर शरद पवार गट आणि काँग्रेस आणि आपले इतर पक्ष जे आधी आपल्याला मिळालेले ते सर्व. त्याच्यामधून आपल्याला ह्या राज्यामध्ये आणि देशामध्ये विकास करण्यासंदर्भामध्ये आपल्याला ही आघाडी निर्माण करण्याची गेले दहा पंधरा वर्षापासून पाहतोय आपण दोन हजार चौदा मध्ये ह्या राज्यामध्ये आणि देशामध्ये कशा पद्धतीने सत्ता परिवर्तन झालं आणि कशा पद्धतीने लोकांचा हाल निर्माण केलेला आलेला आहे. आम्ही जिल्हा परिषद वाईज आपण फिरलेलो आहे, सर्व गणांमध्ये गेलेलो आहे, परंतु सर्व इतिहास आम्हाला जवळजवळ समजून घेतलेला आहे. परंतु ज्यावेळेस बाबा मुख्यमंत्री होते त्यावेळेस ह्या सातारा जिल्ह्याचा एवढा मोठा विकास झालेला आहे. जवळ तीन हजार कोटी या सातारा जिल्ह्यामध्ये बाबांच्या माध्यमातून या ठिकाणी बाबांनी विकास झाला. प्रत्येक गावामध्ये आम्ही लोक बाबांच्या ठिकाणी काम केलं. त्यावेळी त्या तालुक्याच्या आता बऱ्याच प्रत्येकच्या म्हणण्यावरून प्रत्येक ठिकाणी मला येत ऐकायला ऐकतोय मी की त्याला जिल्ह्याचा अध्यक्ष केलं आणि शेवटी त्याला खासदार झाला. परंतु निसर्ग हा कुणाला सुट्टी देत नसतो. निसर्गाने त्याला त्याचा पसपा काढलेला आहे. काय खासदार केला, काही त्याची जागा दाखवलेली आहे. आता त्या पद्धतीने आपल्याला विधानसभेच्या जागेमध्ये सुद्धा अशाच पद्धतीचा दणका त्याला द्यायचा आणि त्याची जागा त्याला दाखवायची खासदारांना. म्हणून या ठिकाणी प्रत्येक ब्लॉकमध्ये जाऊन, प्रत्येक मतदारसंघामध्ये जाऊन आम्ही तिथला आढावा घेतोय की तिथली परिस्थिती काय आहे, तिथं बूथ किती झालेले आहे, त्या बूथमध्ये आपल्या लोक तिथे नेमतात का आणि तिथल्या सर्वसामान्य लोकांचे म्हणणे काय आहे, तर सर्वसामान्य लोकांचे म्हणणे आम्ही ऐकून घेतो आणि त्या पद्धतीचा आमचा अहवाल त्या ठिकाणी.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी मुन्ना मुल्ला आणि सुरेश भांडवलकर, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या येरळा न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.